नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि रोज मी या चॅनलवर वात्रटिका, कविता, चित्रकाव्य किंवा विडंबन काव्य सादर करत असतो. 2-3 विडंबन काव्य मी आत्तापर्यंत 2 ते 4 सादर केले आहेत. आजही एक विडंबन काव्य सादर करावं म्हणतोय. वास्तविक पाहता मी गायक नसल्यामुळं निश्चितच त्या लकबीमध्ये हे गाणं जमत नाही, परंतु विडंबन हा काव्यप्रकार आपल्यासमोर सादर करावा या हेतूनं मी हे विडंबन काव्य सादर करत आहे. मूळ गाणं असं आहे, कविवर्य मंगेश पाडगावकरांचं हे गाणं आहे. दिल्या घेतल्या वचनांची शपथ तुला आहे, मनातल्या मोर पिसांची शपथ तुला आहे. अत्यंत गाजलेलं आणि मला वाटतं अरुण दाते साहेबांनी गायलेलं हे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं गाणं, याच्यावरलं हे विडंबन आहे. आणि पूर्वीचं खरोखरच अजरामर प्रेम असायचं, परंतु अशा आता सोशल मीडियाच्या युगामध्ये प्रेमसुद्धा बेगडी झालं आहे, नकली झालं आहे. आणि मग शपथा तर बाजूलाच राहिल्या, परंतु एकमेकाला दिलेली वचनं, एकमेकाला दिलेले शब्द न पाळणं हे रोजचंच झालेलं आहे. आणि म्हणून अशाच आशयाचं हे विडंबन गीत मी आपल्यासमोर सादर करतोय. मूळ गीतातले काही शब्द याच्यामध्ये असतात, ऐकूया. गीताचं नाव आहे दिल्या घेतल्या धोक्यांची. दिल्या घेतल्या धोक्यांची शपथ तुला आहे, मनातल्या बेईमानीची शपथ तुला आहे. दिल्या घेतल्या धोक्यांची शपथ तुला आहे, मनातल्या बेईमानीची शपथ तुला आहे. बाभळीच्या झाडाखाली किरत्या उन्हात, विसरलीस ओळख आपुली एक त्या क्षणात. बाभळीच्या झाडाखाली किरत्या उन्हात, विसरलीस ओळख आपुली एक त्या क्षणात. काटेरी त्या बाभळीची, काटेरी त्या बाभळीची शपथ तुला आहे, मनातल्या मनातल्या बेईमानीची शपथ तुला आहे. दिल्या घेतल्या धोक्यांची शपथ तुला आहे. शुभ्र फुले माळून तुझला हाटेलात नेले, म्हणालीस जेवण करूया किती बिल झाले. शुभ्र फुले माळून तुझला हॉटेलात नेले, म्हणालीस जेवण करूया किती बिल झाले. थकलेल्या त्याच बिलाची, थकलेल्या त्याच बिलाची शपथ तुला आहे. मनातल्या बेईमानीची शपथ तुला आहे. दिल्या घेतल्या धोक्यांची शपथ तुला आहे. भुरभुर ते क्षणही गेले येऊनी मनात, धाब्यावर बसलो होतो एकटा उन्हात. भुरभुर ते क्षणही गेले येऊनी मनात, धाब्यावर बसलो होतो एकटा उन्हात. धाब्यातील त्या बाजांची, धाब्यातील त्या बाजांची शपथ तुला आहे. मनातल्या बेईमानीची शपथ तुला आहे. दिल्या घेतल्या धोक्यांची शपथ तुला आहे. हळूहळू पाजळताना पोत मंदिरात, तुझा भास झाला मजला गुरुवाच्या घरात. हळूहळू पाजळताना पोत मंदिरात, तुझा भास झाला मजला गुरुवाच्या घरात. म्हाताऱ्या त्या गुरवाची, म्हाताऱ्या त्या गुरवाची शपथ तुला आहे. मनातल्या बेईमानीची शपथ तुला आहे. दिल्या घेतल्या धोक्यांची शपथ तुला आहे. मनातल्या बेईमानीची शपथ तुला आहे. दिल्या घेतल्या धोक्यांची शपथ तुला आहे. धन्यवाद. या विडंबन गीतानंतर पुन्हा एखादा नवीन विषय, नवीन आशय घेऊन मी वात्रटिका किंवा कविता घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.